नमस्कार मित्रांनो, एस टी महामंडळाने आता नवीन एक योजना आणली आहे. आता ट्रेनसारखीच एस टीची सुद्धा लोकेशन, लाईव्ह लोकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला दिसणार आहे. याबद्दल आता नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. जसे आता तुम्ही रेल्वेचं टाईम टेबल तुमच्या अ, मोबाईलमध्ये लाईव्ह बघता की ट्रेन कुठपर्यंत आलेली आहे, कोणत्या स्टेशनपर्यंत आहे आणि आपल्याला अ, इथून जायचं आहे तर या स्टेशनपर्यंत ट्रेन आता किती मिनिटाने, किती उशिराने येणार आहे, हे सर्व माहिती तुम्हाला मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये मोबाईलच्या ॲपद्वारे तुम्हाला मिळणार आहे. तर नवीन योजना चालू केलेली आहे, खूपच चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला फक्त एक ॲप डाउनलोड करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एस टीची लोकेशन, एस टी कुठपर्यंत आलेली आहे, कुठून सुटलेली आहे आणि कोणत्या स्टॉप घेणार आहे, हे सर्व माहिती आणि आपल्या निर्धारित वेळेवर आपल्या जे स्टेशन आहे तिथपर्यंत कधी येणार, हे सर्व माहिती तुम्हाला या ॲपद्वारे मिळणार आहे. चला तर संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महामंडळ एस टी महामंडळाने नवीन एक ॲप विकसित केलेले आहे आणि तुम्हाला आता बसस्टँडवर किंवा बसस्थानकावर एस टीची वाट पाहत बसावे लागणार नाही आहे, कारण की आता या ॲपमुळे तुमच्या मोबाईलमध्येच तुम्हाला माहीत पडणार आहे की आपली एस टी बस हे कुठपर्यंत आलेली आहे आणि आपल्या बसस्थानकावर अ, कधीपर्यंत येणार आणि इथून अ, केव्हा सुटणार, या सर्व सर्व माहिती जी आहे तुम्हाला एका ॲपमध्येच तुम्हाला मिळणार आहे. Vehicle tracking system V T S प्रणाली हे जे आहे हे यांनी विकसित केलेलं आहे आणि याचमुळे तुम्हाला एस टीची लोकेशन मिळणार आहे. म्हणजे जसं तुम्ही घरबसल्या अ, रेल्वेची जे ट्रेन असते त्याबद्दलची माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलवर बघू शकता, अ, त्याचप्रमाणे आता एस टीची माहितीसुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईलवर घरबसल्या बघू शकणार आहात. तर एस टी महामंडळाने सर्व बसेसमध्ये जी पी एस प्रणाली लावलेली आहे आणि याची अ, जे सुरुवाती तपासणी प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि लवकरच आता हे तुमच्या अ, सर्व जे अ, प्रवासी आहेत त्यांच्या अ, सेवेत दाखल होणार आहे. आणि हे जे ॲप आहे हे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये अ, डाउनलोड करावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला इंटरनेटची सुविधासुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर ग्रामीण क्षेत्रामध्ये अ, जे नेटवर्क असते ते सुद्धा लागणार आहे, कारण की नेटवर्क प्रॉब प्रॉब्लेममध्ये मुळे हे ॲप तुम्हाला दिसणार नाही, यामध्ये लोकेशन दिसणार नाही. पण नेटवर्क असलं तर अ, हे ॲप अ, यामध्ये तुम्हाला सर्व लोकेशन दिसणार आहे. जर एस टीमध्ये कुठे काही रस्त्यावरच बिघाड झालेला असेल, थांबलेली असेल तर याबद्दलची माहितीसुद्धा तुम्हाला या ॲपद्वारे मिळणार आहे. रेल्वेसारखाच एस टी बसचं लोकेशनचं जर अ, तुम्हाला अ, सुविधा घ्यायची असेल तर तुम्हाला व्ही टी एस हा जे ॲप आहे हा डाउनलोड करावा लागणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला या सुविधेचा लाभ घेता येणार आहे. असे अ, जे विलास राठोड आहेत, विभाग निर्देशक रापिनी अकोला यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. तर सर्वांनी आता लवकरच हे ॲप तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि लवकरच तुम्ही हे डाउनलोड अ, करून याचा फायदा घ्यावा असे त्यांनी सांगितले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.